समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
कोणतेही धार्मिक कार्य श्रद्धेनं केलं तर त्याचे चांगले फळ संपूर्ण गावाला मिळते. पण धार्मिक कार्यक्रमांचं यशस्वीपणे नियोजन होण्यासाठी गावातील प्रमुख कार्यकर्त्यांनी आपले राजकीय जोडे मंदिरापासून लांब ठेवणं गरजेचं आहे, असं परखड मत अंधेरी येथील देवदरी देवस्थानचे मठाधिपती परशुराम वाघ यांनी केलं आहे. खडाव तालुक्यातील नायकाचीवाडी येथील यात्रा उत्सवानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. परमपूज्य वाघ महाराज म्हणाले, नायकाचीवाडी हे तालुक्यातील एकमेव शाकाहारी गाव आहे. एकीच्या बळावर ग्रामस्थांनी ग्रामदैवत हनुमानाचं भव्य मंदिर बांधलंय. या मंदिरात ग्रामस्थ मोठ्या श्रद्धेनं सर्व कार्यक्रम आयोजित करतात. श्री हनुमान हे चिरंजीवी दैवत असल्यानं आपल्या गावास काही कमी पडत नाही. ही भक्ती परंपरा अशीच कायम ठेवा. गावचे सुपुत्र न्यायाधीश मदन गोसावी यांच्या काल्याच्या कीर्तनानं अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता झाली. दरम्यान यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या पालखी मिरवणूक, छबिना, होम मिनिस्टर, लोकनाट्य तमाशा, ऑर्केस्ट्रा या मनोरंजन कार्यक्रमास ग्रामस्थ आणि यात्राप्रेमींचा चांगला प्रतिसाद मिळाला. होम मिनिस्टर कार्यक्रमात पाडळी येथील कोमल ढाणे यांनी दर्जेदार कार्यक्रम सादर करून उपस्थित महिलांना मंत्रमुग्ध केले. दरम्यान यात्रेनिमित्त आयोजित कुस्त्यांच्या जंगी मैदानात जाखणगाव येथील सुपुत्र आणि भोसले व्यायाम शाळेचा मल्ल प्रशांत शिंदे यानं अकलूजच्या शिवनेरी तालमीचा संतोष जगतापला घिस्सा लावत प्रथम विजेतेपद पटकावलंय. त्याला स्वर्गवासी भास्करराव गोसावी यांच्या स्मरणार्थ 1,25,000 रुपयांचे इनाम देण्यात आले. पैलवान श्रीमंत भोसले इचलकरंजी विरुद्ध सचिन ठोंबरे सांगली यांच्यातील द्वितीय क्रमांकाची 1,11,000 रुपयांची कुस्ती बराच वेळ रखडली. शेवटी पैलवान भोसले यास गुणावर विजय देण्यात आले. मांडवेचा पैलवान पृथ्वीराज पाटील यांना सांगलीच्या प्रदीप ठाकूरला घुटणा लावत तिसऱ्या क्रमांकाचे 1,11,000चं इनाम जिंकलं. अण्णा यमगर यानं उलटी ढाक लावत विनायक दिडवाग यास आसमान दाखवलं. धकटवाडीच्या निखिल माने यांना डोळ्यांचं पारणं लवेपर्यंत चटकदार कुस्ती करत त्यांच्यापेक्षा ताकदीनं मोठ्या असणाऱ्या श्रेयस लोखंडेला चितपट करून उपस्थित प्रेक्षकांची मने जिंकली. आदित्य फडतरेने किस्सा लावत दत्ता खोतवर मात केली. प्रवीण शेरकर विरुद्ध नितीन कोळेकर, कुणाल माने बेणापूर विरुद्ध दिलीप बंडगर यांच्यातील कुस्त्याही रंगतदार झाली. वरील कुस्त्यांना अनुक्रमे 75,000, 51,000, 25,000 इनाम देण्यात आले. उमेश पाटील यांनी कुस्त्यांचे धावते समालोचन केले. महाराष्ट्र चॅम्पियन अर्जुन पाटील, शामराव माने, चंद्रकांत गोडसे, गजानन बोबडे, प्रदीप पवार, अण्णा गायकवाड, साहेबराव जाधव, अधिक जाधव, महादेव फडतरे आदींनी पंच म्हणून काम पाहिले. तंटामुक्तीचे अध्यक्ष बापूसाहेब जाधव, दशरथ जाधव, विठ्ठल जाधव, चंद्रकांत जाधव, धनाजी जाधव, नवनाथ जाधव आदींनी सहकार्य केले.
स्वामी काजी तू सादर, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुबटा. तुका म्हणे रुद्रा अंजनीची या कुमरा, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुबटा. सुंदर आपण थोडक्यात चिंतन करण्याचा प्रयत्न केलाय.
आपण एकच आदर्श घ्या, आपलं सुंदर असं हे मारुतरायाचं मंदिर आहे, आदर्श तुमचं गाव आहे, हे का नाही? गाव पूर्ण शाकाहारी, आम्ही सांगतो नियमान लोकांना. असं एक मी आमच्या तालुक्यात गाव आहे खटाव, ते पूर्ण गाव शाकाहारी, मारुतीचं भक्त आहे. मारुती तुमची खूप मोठी श्रद्धा आहे. मारुतराय तुम्ही सगळ्याचं कल्याण 100% आतापर्यंत केलंय, पुढेही करणार काही शंकाच नाही का नाही? मारुतराय दैवत असे महाराज, नित्य दैवत आहे, चिरंजीव दैवत आहे. असा एक एक क्षण नाही महाराज, आपण जर देवाचं भजन केलं तर मारुतराय तुमच्या समोर नाचतील महाराज, नाचतील, खरंच खरंच नाचतील. इतकी ह्या भजनात ताकद आहे, फक्त आपण तितक्या ताकदीनं भजन करत नाही, तितक्या आपण श्रद्धेनं भजन करत नाही. आपल्या चरणी एक विनंती करतो, आपण खूप चांगली माणसं, सज्जन माणसं आहात, आहे की नाही? जास्त मी तुम्हाला सांगायची गरज नाही, पण तरी आपली ही अखंड श्रद्धा मारुतरायावर ठेवा. मारुतराय तुमच्या सर्वांचं नक्कीच कल्याण करतायत, करत राहतील. कुठलंही राजकारण, गजकरण, गटबाजी गावात करू नका. आणि इथं काय झालंय, माफ करा बरं का, राजकीय लोकांना माझा राग होतो महाराज, तुम्ही काय सांगता म्हणे. राजकारणात जोडे महाराज मंदिरापासून लांब दूर ठेवत जा. हे जोडे राजकारणात मंदिरात गेले, मंदिराचं पावित्र्य सगळं भ्रष्ट झालं राजकीय लोकांनी केलं महाराज. मला मुद्दा राजकीय लोक वाईट नाही, ती त्यांना वाईट म्हणत नाही, सगळे माझे मित्र आहेत, त्याला काही शंका नाही, सगळ्या पक्षाचे सगळे माझे मित्र आहेत. फक्त आम्ही त्यांना हात जोडून सांगतो की राजकारण तुमचं मंदिराच्या, यात्रेच्या, गावाच्या बाहेर ठेवा. आमचं गाव स्थिरपणे राहून द्या, शांतपणे राहून द्या, लोकांना चांगलं जगू द्या. या राजकीय लोकांना लोकांची बुद्धी भ्रष्ट करून टाकली महाराज. हो, मी जास्त बोलत नाही, पण तरी बोलतो मुद्दाम, कारण काय, आपलं गाव खूप चांगलं आहे. गावा लोकांतली खेड्यातली माणसं खूप महाराज चांगली आहेत, ती श्रद्धावान आहेत. मला सांगा, एवढी माणसं एकत्र येणं किती देणे शक्य आहे? तुम्ही किती पैसे खर्च करा एकत्र येणं शक्य आहे महाराज? फक्त मारुतरायामुळे तुम्ही एवढी एकत्र येताय. सगळं गावच्या गाव लहानापासून थोरापर्यंत सगळी माणसं मंदिरात येताय, लोकांना भक्तिभावान साजरा उत्सव साजरा करताय, यात्रा करता, खूप मोठा उत्सव करता, खूप चांगलं करता. अशीच एक संगता राहून द्या, एकत्र राहा, देवाकरता एकत्र या, देवाकरता एकत्र राहा आणि आपल्या जीवनाचं कल्याण करून घ्या. आज महाराज अशांत जीवन लोकांचं झाले, खूप अशांत. लोकांना पैसा आहे, गाड्या आहेत, बंगला आहेत, सगळे आहेत. माझ्या येणारे खूप माणसं श्रीमंत आहेत, प्रचंड श्रीमंत आहेत ती म्हणतो महाराज आमच्याकडे सगळं काय आहे पण आम्हाला सुख नाही महाराज, काय नाही, सुख नाही, सगळं आहे आमच्याकडं, खूप आहे, खूप आहे. किती प्रॉपर्टी, ह्या प्रॉपर्टीला आम्हाला माहित नाही त्या पैसे किती, आम्हाला कळत नाही किती पैसे. आमच्याकडे सगळं काय, मानसिक शांत नाही, सुख नाही, समाधान नाही. आणि ते फक्त एकाच ठिकाणी सुख पाय बहुपायी संतांच्या, सुख संतांच्या पायावर आहे. मारुतराय संत आहेत, नुसते संत नाहीत महाराज, चिरंजीव संत आहेत ते. त्यांच्या चरणी लीन व्हा, त्यांच्या चरणी लीन व्हा, त्यांना शरण जावा. मला खात्री आपल्या जीवनाचं कल्याण होईलच, यात काय शंका घ्यायची गरज नाही. आपलं जागृत स्थान आहे, तुम्हाला सर्वांना सांगायची गरज नाही. मी
शरण आलात, अवघे माझ्या मागे मागे आलात तर काय होईल?
पोट भरी पुरे म्हणाल तो हरी, तुमचा आत्मिक पोट मी पूर्णपणे भरेन असं परमात्म्यानं भक्तांना आपल्या वचन दिलेलं आहे. तिसऱ्या चरणात मात्र महाराजांनी सांगितलं की त्याचा अट आहे, मात्र त्याची एक शर्त आहे. तुम्ही माझ्या मागे याल, तुम्हाला मी पोटभर देईन, पण तुम्ही काय करायचंय, भक्त मंडळींनी काय करायचंय, साधकांनी काय करायचंय, साधकानं साधना कशी करायची हे सांगताना तिसऱ्या चरणात महाराज सांगतात, हळूहळू चाला, कोणी कोणाशी न बोला, आजी देतो पोटभरी पुरे म्हणाल. तुमच्यावर जबाबदारी आहे की तुम्ही कोणी कोणाशी बोलू नका, कीर्तनात बसल्यावर बोलू नका आणि बाहेरही बोलू नका. आणि हे अतिशय पाय न वाजवता चाला, हळूहळू चाला, कोणी कोणाशी न बोला, मग मात्र मी तुमचं अतिशय तुम्ही म्हणाल तृप्त व्हाल तोपर्यंत द्याल. साधनेची ही एक पायरी आहे. आता हे चिंतन आहे ते आपण त्या त्यावेळीच्या चरणात बघणार आहोत की हे नेमकं चिंतन काय आहे. हळूहळू चाला म्हणजे नेमके परमात्मा काय सांगतायत आपल्याला आणि ती साधना कशी करायची हे आपण निश्चितपणे श्रीकृष्ण चरित्राचा आधार घेऊन सांगणार आहोत. महाराजांनी पुढे सांगितलं की अतिशय चौथ्या चरणात त्यांनी सांगितलं की मग परमात्मा तुमचं काय करेल कल्याण. तुका म्हणे सांडा घाटे येणे नका भरू पोटे, आजी देतो पोट भरी तो पुरे म्हणाल तोवरी. महाराज म्हणतात की तुम्ही जे असार आयुष्यात रममाण झालेला आहात, त्या संसाराच्या आयुष्यात जे आकंठ बुडलेला आहे, सायास करिसी प्रपंच निमिसी हरिसी न भजसी कवण्या उणे, ही जी तुमची अवस्था झालेली आहे, हे असार जे आहे ते सांडा तुम्ही ते सोडून द्या हो. तुका म्हणे सांडा घाटे, घाटे म्हणजे कण्या. आता इथं जेव्हा महाराज काल्याचं कीर्तन, काल्याचा अभंग लिहित आहेत आणि आपण जो दहीभाताचा काला खाणार आहोत तो जर तुम्हाला खायचा असेल तर तुम्हाला असार अशा कण्या, ज्या बाजरीच्या कण्या एरवी खाऊन तुम्ही जगता ते सोडून द्यावं लागेल. याचाच अर्थ असा, असार आयुष्य तुम्हाला सोडून द्यावं लागेल, तरच आणि तरच मी तुमचं बोट उघडू शकेन. जर परमात्म्या तुमचं जर झालं नाही, तुम्ही जर तुमचं आयुष्य बदललं नाही तर मात्र मी काही करू शकणार नाही. अभंगाचा अर्थ सांगितला तो अतिशय सोपा आहे, पण त्यातलं चिंतन महाराज फार प्रचंड अवघड आहे. आपण सुरुवातीला सांगितलं की अखंड हरिनाम सप्ताह आपण सुरू केला. आज कितवं वर्ष आहे? 28वं वर्ष आपण हा उपक्रम करतोय आणि सांप्रदायिक आपण आहोत आणि संप्रदायाचे काही नियम आहेत. परमात्म्यानं सांगितलंय की जो परंपरा पाळतो, परंपरा त्याचे कुळशुद्ध, परंपरा त्याचे कुळशुद्ध असं जे महाराजांनी सांगितलं. विठ्ठल विठ्ठल.
मिक्सर, पैठणी, नथ. अगं बाया, आहे, दोन आहेत. हात लावायचा नाही. मिक्सर दिसतोय पुढं, मिक्सर. हात लावायचा नाही. हात. एक, दोन, दोन झाले. ती तिन्ही खाऊन झाले की.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी गणेश घारगे आणि रविराज महामुनी, नायकाचीवाडी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.